माणिक नंतर हा पहिलाच गुलाल. जसं सुनील मोरेने पुकारलं की नाही परत एकदा नाव ऐक ऐकण्यासाठी सज्ज म्हणून तेव्हा अंगावर काटा आलता, म्हणजे अक्षरशः डोळ्यात पाणी आल्यासारखं झालं.
हा. हा.
आज खुश झालोय बघा मी बऱ्याच दिवसानं.
लय का? भैया नमस्कार.
नमस्कार.
आज गुलाल झाला फायनलचा.
गुलाला आहे की आता फिक्स आहे.
होय ना? अं, पाखऱ्यावर गाडी कोणावर पळाली?
आज वाघवाडीचा खोंडा आहे आमच्या मित्राचा, बंडा सावकर म्हणून आहे, त्यांचा खोंडा आणि आपला पाखऱ्या होता.
हा. हा. आज मला वाटतं माणिक नंतर आज आनंद दिसताय भैया लय.
लय आनंद झाला मला. अर्ध्या फाटीत आल्यावर जसं सुनील मोरेने पुकारलं की नाही परत एकदा नाव ऐक ऐकण्यासाठी सज्ज म्हणून तेव्हा अंगावर काटा आलता, म्हणजे अक्षरशः डोळ्यात पाणी आल्यासारखं झालं.
हा. हा.
मग खाली मान घालून आलो मी तिथून येताना.
माणिकची आठवण झाली म्हणायचं.
नाही आठवण झाली ते हे ना.
म्हणजे अं, माणिकच्या माग आपलं नाव चालू आहे पाखऱ्याकडनं भैया.
हा चालू आहे,
शंभर टक्के करेल ना?
शंभर टक्के करणार.
अं, कोण होता ड्रायव्हर आपलं काय?
हा ड्रायव्हर आपला हा वाट बांबवड्याचा भैया ड्रायव्हर म्हणून आहे, हा ड्रायव्हर होता.
हा, नवीन आहेत का?
हा कडन गाडी लावली ना सीमेला आज.
हा. होय. तुम्हाला वाटलं होतं सेमीला खाली गेलं पाहिजे आज जरा का थोडं पलटून होतं, गाडी चांगली होत्या.
सीमेला म्हणजे काय झालं, एक दोन नंबर तासावर आमची होती, एक नंबर तासावरची गाडी आली नाही म्हणून खांद पुलटी केलं, सरदार डावीला टाकला, पाखऱ्या उजवीनं आतनं टाकला आणि भैया ड्रायव्हरनं गाडी आणली आणि केली फायनल.
हा. हा. बरं, ड्रायव्हर काय म्हणतो आज गाडी लागेल सेमीला खाली गेलो?
भैया ड्रायव्हरला म्हणलो होतो वासर गाडी शंभर टक्के लावत्यात, फक्त तुझी कला तू चालू ठेव, तू भिवू नकोस कडं नाही म्हणून.
हा. त्याने ती जावली आहे ना?
हा धावली शंभर टक्के.
अं, म्हणजे कसं वाटलं आज माणिकच फील आला ना प्रत्येकदा बाया?
आज माणिक माणिकच फेल आलं आणि बऱ्याच दिवसानं आनंद झाला. जरा वाईट वाटलं फायनलला गाडी बसल्यावर पुकारलं ना तिने आपली, तर पण नंतर आनंद झाला. शेवटी आता गुलाल आहे म्हणल्यावर.
माणिक नंतर जो आपला पहिलाच गुलाल का झालीच गुलाल?
माणिक नंतर हा पहिलाच गुलाल.
बापरे, ह्या गॅप नंतर.
मैदानाला नाहीच आम्ही तीन मैदानं केली पाखरेची, एका मैदानात सेमीला मार खाल्ला पेडगावात, फलटणचं मैदान केलं तिथं सेमी झाला नाही, आणि हे तिसरं मैदान आले आज फायनलला बसला.
हा. म्हणजे माणिक नंतर आज पहिलाच गुलाल, त्यामुळे सगळीच पोरं आनंदात असतील बाया.
सगळीच पोरं आनंदात आहे.
सकाळी विचार करून निघाला होता का आज काय की आज गुलाल का?
सकाळी विचार करून म्हणजे सकाळी घरात येताना येता जाता दोन टाइम पाया पडतोच माणिकच्या, पण सकाळी माणिकला म्हणलो बाबा काय तर कर आज, गुलाला राहिली पाहिजे गाडी आज म्हणलो.
हा. हा. म्हणजे माणिक आशीर्वाद, माणिक बी तिकडे खुश असेल आज म्हणायचं बाया.
माणिकचा आशीर्वाद आहे. माणिक बी खुश, आज गुलाल लावून गेल्यावर माणिकला बी गुलाल लावणार की गेल्यावर घरात.
म्हणजे आज इतक्या दिवसांना आज पहिल्यांदा गुलाल झाला बाया. मला वाटतं चार महिने गुलाल नाही ना तरी.
चार महिने झालं गुलाल नाही.
माणिक तब्येत काय म्हणते बाया?
माणिक तब्येत बरी आहे आता.
कधी दिसेल आपल्याला काय?
माणिक आता आपल्याला सध्या तर काही दिसणार नाही, पण पुसेगावच्या मैदानात आणणार आहे फक्त दाखवायसाठी प्रेक्षकांना.
हा. प्रेक्षकांना दाखवायसाठी का?
हा आणि
अं, बाया पाखरेचे नियोजन कसे राहतील इथनं पुढं आता?
पाखऱ्या इथनं पुढे नियोजन म्हणजे आता ही सध्या वासरा वासरांची गाडी पळती आहे.
हा.
हा पण आपल्या इथलाच वाघवाडीचा खोंड आहे, मग ती पण पोरं चांगली आहेत, मग त्यांची काही किरकिर नसते पायऱ्याला वगैरे, मग तीच गाडी आता सध्या पळवायची असं ठरवलंय मी.
हा. हम्म. तसं बाया केलं तर मोठे बी पैर होतील की तुम्हाला.
मोठे पण पैरे होत्यात, पण सध्या आता गुलालात वासरा आहे ती, ती पण वासरू चर्चेत आलं, कडन पळालं ना ती पण.
हा. हा. कसं वाटलं बाई आज? मला वाटतं सेमी पास झाले झाले खुश झालं असेल.
आज लय आनंद झाला.
कारण मी ऐकले पाखऱ्याचं गटलं आहे आपल्या आहे ना?
हा
पाखऱ्याचा इतिहास कसा आहे हो मागचा?
मागचा इतिहास म्हणजे पाखऱ्या आम्ही घेतला होता सुरुल मधनं, सुरुलचं बारीक ड्रायव्हर म्हणून आहेत आमचे मित्र, मग त्यांच्याकडनं हा पाखऱ्या घेतला होता आम्ही.
हम्म. हा. हम्म.
मग त्याच्यानंतर अक्षय मोरेला विकला होता मी पाखऱ्या.
होय.
हा मग ते अक्षय मोरे म्हणले मला पाहिजेच म्हणून नेला होता तिने, मग त्यांच्याकडनं रिटर्न मी घेतला. पण
तुम्हाला काहीतरी जाणवलं का भैया की ह्यो असं वाटते नावात आपलं बैल?
म्हणजे असं वाटलं माणिकच्या पुढचं काम करलं असं वाटलं होतं, पण आतनच पळतोय ना, त्यामुळे आम्ही पण जास्त त्याला बसवूनच ठेवला होता.
हम्म हा
आता माणिकचं पाय दुखावल्यामुळे ह्याला बाहेर काढला मैदानाला.
भैया आता सुरूच होईल असं मला वाटतं.
आता
पहिलं एक एक मैदान गुलाल झालं की सुरूच ना बऱ्यापैकी,
आता सूरच लागला हो चांगला, पैरे पण चांगले चांगले होत जातात ना, आणि वासर वासर पण गाडीची पळती आता.
कारण आज आदतच जरी असलं तरी बरीच मोठी बैल आली आहे ना मैदानात भैया, आहे ना.
हा, नामांकित बैल बरीच आहे ती. हो,
ड्रायव्हरांचा किती वाट होतात, मी पहिल्यांदाच बघतोय तुमच्यावर ड्रायव्हर.
मग आज कडन गाडी आणि या वासरा वासरांची बसवायचं चांगल्या सीमित गाड्या होत्या, त्यात सगळं आपलं ड्रायव्हरची कमाल आहे, त्यामुळे आज गाडी बसली आपली.
ड्रायव्हर काय म्हटलं काय की कडं नाही म्हटलं जरा थोडंफार.
नाही ड्रायव्हर जरा म्हणलं होतं ते कडन नाही म्हणल्यावर भाई वासरं बसतील का आपली, ड्रायव्हरला म्हणून तुझी कसरत तू सोडू नको, वासरं पळत्यातच आपली शंभर टक्के लागते एवढी गॅरंटी.
हम्म हम्म म्हणजे पाखऱ्या पळायला टाचच आहेत ना भैया, कसं पण
हा पळायला टाचा आतनं आतनं लागला ना गाडी टेन्शन नाही.
कुठनं कसं पण पळू द्या,
हा आतनं फक्त पाहिजे,
बैल फक्त आत ना पाहिजे का?
पाखऱ्या आत गाडीवर पाहिजे.
आता पण कुठे उठल्या पायऱ्यात पळायला भैया?
आतापर्यंत विजय मानेचा राजा म्हणून ओझरडेचा, त्याच्यावर एक नंबर केला होता.
हम्म
परत आपाशेट वावळ भांडेवाडीचा तेजा, त्या तेजाबरोबर पळालाय.
हम्म
आणि कर्जत केलोलीवाल्याचा बैल एक आहे, तो येड्यानी पाणी सांभाळा असतो दिलबर म्हणून, त्या दिलबर बरोबर फायनल आहे त्याचं.
हम्म
नंतर पळसपे पनवेलचा भैकर दादांचा मान्या त्याच्याबरोबर पळालाय, अमरापूरच्या हरण्याबरोबर पळालाय.
हम्म म्हणजे आपल्याला भविष्यात माणिक चांगला चालू ती पण गाडी दिसेल, एकदा तरी दिसेल आहे ना?
शंभर टक्के दिसणार. आणि आज जो गुलाल झालाय ना, इथनं गेल्यावर ह्या पाखऱ्यापेक्षा जास्त माणिकच्या अंगाला गुलाल लावणार, का तर सगळा माणिकचा आशीर्वाद आहे,
होय का भैया? सगळा गुलाल याचा राहिला तिकडेच का?
सगळ्या माणिकच्या आशीर्वादानंच हे सगळं झाले.
सकाळ सकाळी निघताना पाय पडून निघता भैया भैया त्याच्या.
सकाळी घरात निघताना त्या पाया पडून निघतो, संध्याकाळी किती उशीर होऊन तिच्या पाया पडतो.
आज काय वाटलं का जरा वेगळा होता आज फायनलचं, पण सकाळी जरा जाणार होतं ना बैलाच नेहमी.
आज म्हणजे कसं घरात निघताना जरा वेगळं फील झालं, बैल पण घरात खुश होता आज माणिक.
हा हम्म
आणि आज मला वाटलं होतं काय तर माणिकला म्हणलो बाबा आज काय तर कर गुलाल झाला पाहिजे आपला.
तर भैया तुमचं नाव आणि गुलाबाचा लय मोठा संबंध आहे माणिकपासून आहे ना भैया?
हा माणिकपासून म्हणजे शक्यतो गुलाल आमचा कधी तुटलाच नाही.
हा
आणि माणिकला पायाला लागल्यामुळं आम्ही दोन चार महिने मैदानात आलो नाही.
पण त्याचं नाव आता ह्यो पाखऱ्या कुठपर्यंत चालवलं भैया? खरंच जोरात चालवलं आहे ना, हळूहळू काऊन आत नाही म्हणून.
हा माणिकचं नाव शंभर टक्के चालू नाही, पळल नशिबानं कडनं, पण अजून टाइम लागेल.
हा पण आत ना तुम्हाला वाटतं बाहेरचा जर बैल कडे यायला लागला कुठं बघायचं.
कडन लागला की मग बसतीच गाडी सीमेला तिची.
होय, मग आता पण काय होत होतं एका दुसऱ्या सीमेला बसत नव्हतं.
गड तर प्रत्येक मैदान काय होत होतं, पायऱ्यातला बैल चांगला असायचा, पण काय कारण असतो तो बैलच कमी पळायचा आपल्यावर घातल्यावरून.
हा हम्म हम्म
आता बैकर दादाचा मान्य घातला पेडगावला, सीमेला टाकाटाकीत मार खाल्ला आणि त्याच बैलानं नंतर सिद्धेश्वर कोरोलीला दुसऱ्या वासरावर कोणी एक नंबर घेतला अंतर.
तसं कायच म्हणता येणार नाही का?
ते आपल्या बरोबर थोडा कमी पाळा निकालात मग गाडी गेली सीमेला,
हा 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 हा
असा विषय झाला. आणि फलटण मध्ये पण होता तोच पायरा,
पण बाया तरी पण आजच्या यशाचं श्रेय कोणाला द्याल खरं?
सगळं माणिकलाच आणि या ड्रायव्हरला.
हा नवीन चेहरा आज नवीन नावारूपाला आलाय ना बाई आज.
हा नवीन चालक का तर मी शब्द दिला होता या ड्रायव्हरला, तुला मोठा करणार मी, नंबरचा ड्रायव्हर करणार.
बाया यांचा पण पहिलाच गुलाल आज तीन फेऱ्यातला,
नाही, तीन फेऱ्या ड्रायव्हरांनी पण विंगा विंगाच्या मैदानात फायनल केलेले आहेत.
पण मोठ्या मैदानात
आज मोठ्या मैदानातला पहिलाच गोल आला यांचा घाटावला.
ती पण बाया तुमच्या बरोबर राहून आहे ना.
हा
अं, कशी राहतील आता पाखराचे नियोजन तरी कधी किती दिवसांनी दिसेल काय?
आता परत पुढच्या आठवड्यातच पळणार, आता आठ दिवस काय पळवणार नाही.
ही टेक्निक न खेळता ना भैया तुम्ही?
म्हणजे कसं बैलाला पण हुरूप राहते हो पळायची.
हा
रोज रोज बैल पळवून बैलाची होते मुळशी, मग गटाला बसते, सीमीला मार खाते.
हा
मग आठ दिवसानं काढल्यावर सीमी सुद्धा तावात काढते ना वासरू.
बरोबर बरोबर. भैया आता नवीन वस्त्र ऑर्डर ऐकलंय मी.
नवीन वासर एक घरी आता ऑलरेडी आहे आणि एक करंजवड्या संदीप लंबे म्हणून आहे, त्याचा खोंड घेतलाय माहिती म्हणून, तो आणायचा उद्या.
हम्म आता सगळ्या वस्त्रांचे नियोजन होते एकदम भैया सगळी.
सगळ्या आता सध्या तर त्या दोन वासराचं काही नियोजन नाही.
हम्म
आता दोन तीन दिवसांनी कुठं मैदान असलं तरी घर वासरू काढणार आहे बाहेर.
अं, म्हणजे भाई आता अं, पूर्ण फोकस आपला पाखरेवर आहे बऱ्यापैकी आता.
हो. सगळा पाखऱ्यावरच.
होय का?
आणि आता मग जो नवीन बैल घेईल त्याच्यावर.
आता जो पायऱ्या टाकलाय आपल्या वासरू ती पण चांगलं पाहिलंय बाया.
हा हा त्या पण वासराला मानलं पाहिजे. कडनं सीमी पास केला त्यानं.
हा त्या पण ना तो कडं नव्हतं का पब्लिकडनं?
हो, तो कडन होता पब्लिक.
म्हणजे पळतं पब्लिकडनं तुम्हाला माहिती होतं बाया का कसं आहे?
ते ऍक्च्युली उजव्या खांद्याचा बैल आहे, दोन्ही खांदे पब्लिकचा आहे, पण उजव्या खांद्याला त्याला जास्त स्पीड आहे आणि डावीनं कडन आलं तर जास्त पळतंय की गाडीवर थोडा इकडे तिकडे होतो वाईट.
हा अं, मग बाई आता महत्वाचा प्रश्न राहतो म्हणजे परत ही गाडी आपल्याला कधी दिसेल बघायला?
परत आता पुढच्या आठवड्यात हाईच गाडी दिसणार पळत.
घरचे सगळे बायाच खुश असतील आहे ना माणिक नंतर कोणाला
मग आता फोन केला, सगळी खुश झाली घरात.
पाखराला तुम्हाला सेमी लागलंच खुश झाला होता ना?
सेमी खाली आता बघितल्यावर समाधान वाटलं.
तुम्हाला पुढे आलं कळलं का नाव पुकारलं
नाव पुकारल्यावर कळलं मला गाडी लागली.
की गाडी लागली? म्हणजे तो आनंद परत आला पाहिजे आहे की नाही?
पहिला क्षण आला. आज बऱ्याच दिवसांनी दोन तीन महिन्यांनी योग आला.
आता परत कधी पाखरा तरी मोठ्या मैदानात कुठं काय नियोजन हिंदी केसरी?
आता नाही, आता काय आठ दिवस गॅपच द्यायचा परत काढायचा. आठवड्यानं कुठं मैदान होईल नियोजन करून आपलं त्या बैलवाल्याच्या नियोजनानं आपल्या अशी पळवायची.
हम्म तुम्हाला वाटते हळूहळू पळले फरक पडेल पाखराला चांगला पाहिजे आपल्या?
पडणार की नंबर मध्ये जाणार शंभर टक्के बैल. शब्द आहे तो म्हणजे माझा, ह्या उन्हाळ्यात शंभर टक्के टॉपचा बैल करणार त्याला मी.
हा अरे वा, म्हणजे अनुभवावर पाहिजे आहे की नाही?
आज शब्द देतो तुम्हाला.
तर तुम्हाला पण त्याच्यात जाणवलंय ना काहीतरी पाखऱ्यात की पाखर?
जाणवलं का? महत्वाचा विषय काय म्हणते का, त्याच्या हाडातच पळ आहे हो, त्याला काय मारून बिरून पळवायची गरज नाही.
हा नाही ना तुमचं तेवढं नसतं पाहिजे ना कधी तापा काय ना काय
नाही नाही आणि बैल जिटीनं खोंड पळतोय, त्यामुळे आपल्याला काय विश्वास द्यायला काहीच हरकत नाही तुम्हाला.
हम्म म्हणजे भाई आता कायमस्वरूपी फायनलची चिन्ह दिसते ना तुमच्या नियोजनात आहे म्हणल्या पाहिजे
दिसणार दिसणार दिसणार. आज खुश झालोय बघा मी बऱ्याच दिवसानं.
लय का? मगाशी तुम्ही म्हणला होताच मला की सौरभ आज ठेवणार आहे ना काय झालं तरी.
हा शंभर टक्के राहणार वासर म्हणलो होतो, ती इच्छा बैलांनी पण पूर्ण करून दाखवली. बैल पण जिद्दी निघाली आपली.
पण बाय भारी वाटतंय ना बैल पण धावलेला चांगला मोठा आहे का ना बाय?
हा मजा वाटते हो. गुलालाचा बैल असला ना तर घरची माणसं खुश असतात सोबत.
त्याशिवाय मज्जा नाही ना बाय.
नाही नाही घरची माणसं खुश पाहिजे तो मेन म्हणजे.
नमस्कार.
कसा पळालो पाखरे नेमका सांगाल
पाखऱ्या जोरात पळाला.
कसा तरी कुठनं काय स्पीड लावलं? कडून होती बाया म्हणजे गाडी.
ह म्हणल्यापासून पाखऱ्या गाडी ओढत होता. आत गाडी होता त्यामुळे ह म्हणल्यापासून गाडी ओढत होता पाखऱ्या.
हा तुम्हाला वाटलं सेमीला की बाबा कडन लागल्या जरा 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 बरं आलं का बाया का यांच्यावर?
आणि कडक
तुम्ही पण नाही काय बोलाय ना?
एक वरली गाडी आल्यावर जरा आलेली नव्हती त्यामुळे जरा भीती वाटलेली, पण जशी गाडी पळायला लागली तसं वाटलं आता आपण राहतो फायनल.
निकाल कुठं घेतलाय नेमका वासरून आपल्या पुढे घेतलाय का खालनं सुट्टी आहे गाडी?
नाही नाही, पुढे निकाल तोंडावर घेतला.
म्हणजे बाया पुढे कसले गाडी आपली? म्हणजे मागणं कव्हर केली का तुम्ही ड्रायव्हर?
नाही, गाडी तशी एकसारखीच पळत होती, पण पुढे निकालच गापशीर घुसला पाखऱ्या.
काय सांगाल जरा पाखऱ्याबद्दल, पळ कसा आहे त्याचा
पाखऱ्यात पळ एक नंबर आहे.
तरी म्हणजे कुठनं काय लावतो स्पीडले?
नाही, पाखऱ्या उजवीन असला की ह म्हणल्यापासून लावतोय, डाव्यानं पण बैल आतून उजवी खांदी.
पण उजवीनं पण बाई आतनच पाहिजे का बैल?
हा दोन्ही खांद्या
कधी ट्रायल नाही घेतला बाहेर बाहेरनं?
नाही, बाहेर पळतो देव, पण असा आत दाबतो माणसा, बघून भीतोय माणसं.
त्यामुळे लय करत नाही का?
हा, नाही, अजून दात लावले, दुसरा झाल्यावर पळवायला बाहेर.